आज आपण जाणून घेणार आहोत रोमन रेन्स बद्दल पूर्ण माहिती. roman reigns हे पूर्ण नाव आहे लेती जोसेफ अनोई. त्याचा जन्म पंचवीस मे एकोणीसशे पंच्याऐंशी साली पेन्साकोला, फ्लोरिडा, you एसमध्ये झाला. तो एक अमेरिकन व्यावसायिक कुस्तीपटू आणि माजी फुटबॉल खेळाडू आहे. त्याला सध्या डब्ल्यू डब्ल्यू ईमध्ये साइन इन केलेले आहे, जिथे तो roman reigns या नावाने स्मॅकडाऊन ब्रँडवर परफॉर्म करतो. तो ब्लड लाईन स्टेबलचा नेता आणि अनोई कुटुंबाचा सदस्य आहे. W W E Universal Champion म्हणून तेराशे सोळा दिवसांचे रोमन रेन्सचे विजेतेपद हे डब्ल्यू डब्ल्यू ई इतिहासातील चौथ्या क्रमांकाचे जागतिक विजेतेपद आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नंतरचे सर्वात मोठे विजेतेपद होते. जॉर्जिया टेकसाठी कॉलेज फुटबॉल खेळल्यानंतर दोन हजार सातमध्ये मिनेसोटा वायकिंग्ज आणि जॅक्सनव्हिल जॅगवार्स या नॅशनल फुटबॉल लीग सोबत ऑफ सीझन खेळून अनोईने आपल्या व्यावसायिक फुटबॉल कारकिर्दीची सुरुवात केली. त्यानंतर त्याने कॅनेडियन फुटबॉल लीगसाठी पूर्ण हंगाम खेळला. एडमंटन एस्किमोस दोन हजार आठमध्ये त्याच्या सुटकेपूर्वी आणि फुटबॉलमधून निवृत्ती. त्यानंतर त्याने व्यावसायिक कुस्तीमध्ये करिअर केले आणि दोन हजार दहामध्ये डब्ल्यू डब्ल्यू ईद्वारे स्वाक्षरी केली. त्याच्या विकासात्मक प्रदेश फ्लोरिडा चॅम्पियनशिप रेसलिंग हा अहवाल दिला. roman reigns या रिंग नावाने त्याने दोन हजार बारामध्ये डीन अँब्रोस आणि सेथ रॉलिन्स यांच्यासोबत द शील्डचा सदस्य म्हणून मुख्य रोस्टरमध्ये पदार्पण केले. दोन हजार चौदामध्ये विघटन होईपर्यंत त्याने एकत्र काम केले. त्यानंतर रोमनने एकेरी स्पर्धेत प्रवेश केला. जरी दोन हजार एकोणीसमध्ये अँब्रोसने डब्ल्यू डब्ल्यू ई सोडले नाही, परंतु ते त्रिकूट अधूनमधून पुन्हा एकत्र येत होते. रोमन हा डब्ल्यू डब्ल्यू ईमध्ये सहा वेळा विजेतेपद आहे. त्याने डब्ल्यू डब्ल्यू ई चॅम्पियनशिप चार वेळा आणि W W E Universal Championship दोनदा घेतले आहे. तो एक वेळचा W W E United State Championship, एक वेळचा W W E Intercontinental Championship तर एक वेळा W W E Tag Team Championship आहे. दोन हजार पंधरा रॉयल रंबल विजेता आणि दोन हजार चौदाचा सुपरस्टार ऑफ the year देखील आहे. त्याने दोन हजार तेरा इव्हेंटमध्ये चार सह सर्व्हायव्हल सिरीज मॅचमध्ये सर्वाधिक एलिमिनेशन डब्ल्यू डब्ल्यू ई विक्रमाशी बरोबर केली आणि यापूर्वी दोन हजार चौदा इव्हेंटमध्ये बारा सह रॉयल रंबल मॅचमध्ये सर्वाधिक एलिमिनेशनचा विक्रमही त्याच्याकडे होता. इंटरकॉन्टिनेंटल चॅम्पियनशिप जिंकल्यानंतर तो अठ्ठावीसवा ट्रिपल क्राऊन क्राऊन चॅम्पियन आणि सतरावा ग्रँड स्लॅम चॅम्पियन बनला. रोमनने असंख्य पे पर व्ह्यू इव्हेंट्सचे शीर्षक दिले आहे, ज्यात W W E champion flagship event WrestleMania नऊ वेळा रेकॉर्ड सेटिंग आहेत.
याशिवाय दोन हजार सोळा आणि दोन हजार बावीसमध्ये प्रो रेसलिंग इलस्ट्रेटेडच्या वार्षिक पी डब्ल्यू आय पाचशे या पहिल्या पाचशे एकेरी कुस्तीपटूच्या यादीत तो प्रथम क्रमांकावर होता. दोन हजार चौदापासून डब्ल्यू डब्ल्यू ईने रोमनला वीर पात्र म्हणून स्थान दिले आणि त्यांना त्यांच्या पुढचा कंपनीचा चेहरा म्हणून स्थापित करण्याचा प्रयत्न केला, ज्याला प्रेक्षक आणि समीक्षकांनी तीव्र नापसंती दर्शवली होती. परंतु ऑगस्ट दोन हजार वीसमध्ये त्याच्या विश्रांतीनंतर परतल्यानंतर त्याला आदिवासी प्रमुखाची भूमिका करणारे एक खलनायकाचे पात्र म्हणून पुन्हा तयार करण्यात आले, ज्याची सामान्यतः प्रशंसा झाली. रोमन हे सर्वसाधारणपणे आज जगातील सर्वोत्कृष्ट व्यावसायिक कुस्तीपटूंपैकी एक म्हणून ओळखले जाते. रोमन रेन्सबद्दल तुम्हाला कशी माहिती वाटली त्याबद्दल एक लाईक आणि एक कमेंट नक्की करा.